नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकामध्ये लवकर येणारा आणि उशिरा येणारा करपा यासाठी आज आपण जाणून घेऊया BASF कंपनीचे कॅब्रिओटॉप. कॅब्रिओटॉप हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने रिझल्ट देताना आपल्याला दिसून येते व याच्यामध्ये मेटिराम 55% व पायरोस्क्लोरोस्ट्रोबिन 5% WG फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळते व हे आंतरप्रवाही व स्पर्शजन्य दोन्ही प्रकारे काम करताना आपल्याला दिसून येते. व हे कोणकोणत्या रोगांवरती काम करते, लवकर येणारा करपा असेल व उशिरा येणारा करपा असेल, केवडा रोग असेल, पानावरील टिपके असतील, फळकूज असेल, भुरी, कल्टरबाईट्स, पानावरील टिपके, जांभळू डाग व डावणी असेल यावरती चांगल्या पद्धतीने याचे रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात. व हे कोणकोणत्या पिकांवरती काम करते, टमॅटो, केळी, कांदा, काकडी, मिरची, बटाटा, द्राक्ष, भुईमुग, कारली व हे सर्वच पिकांवरती याचे चांगले रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात. व हे फुलारा अवस्थेत याचा हात घेणे आपण टाळणे गरजेचे आहे. हे पानावरती आपल्याला एक लेअर तयार करताना दिसते, त्यामुळे याचा झाडामध्ये 15 ते 20 दिवस रिझल्ट बघावयास मिळतो. व याचे प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी 400 ग्रॅम किंवा 600 ग्रॅम आपल्या पद्धतीनुसार घ्यावे लागते. व याची किंमत 300 ग्रॅमची 600 650 रुपये बघावयास मिळते व 600 ग्रॅमची 1100 ते 1200 रुपयापर्यंत बघावयास मिळते. व याचा रेन फास्टनेस हा 1 तासाचा आहे. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.